Hi friends, welcome back to my channel. मी आहे सोनाली. आज मी तुमच्याशी Indian wedding guest makeup look share करत आहे. असा मेकअप करून तुम्ही लग्नाला, पार्टीला किंवा रिसेप्शनला जाऊ शकता. व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला तर माझ्या व्हिडिओला लाईक अवश्य करा. तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. चला तर मग हा व्हिडिओ आपण सुरू करूया. सुरुवातीला स्वच्छ चेहऱ्यावरती मी हे मॉइश्चरायझर लावून घेणार आहे. हे moisturiser Lakme Absolute skin gloss gel cream आहे. खूप छान क्रीम आहे ही. जेल फॉर्ममध्ये असल्यामुळे मेकअपसाठी एक छान बेस तयार करते. यानंतर ओठांना मॉइश्चराईज करण्यासाठी इथे ममा अर्थचा लिप बाम लावून घेतली आहे. त्यानंतर आपण ब्ल्यू हेवनची प्रायमर लावणार आहोत. हे प्रायमर कमी प्राईजमध्ये खूप छान आहे आणि लग्नाचा मेकअप जास्त वेळ टिकवण्यासाठी आपल्याला प्रायमर लावणं आवश्यकच असतं. त्यानंतर मी हे फाउंडेशन लावणार आहे. हे foundation Lakme nine to five primer plus matte perfect cover foundation आहे. हे लॅक्मीची नवीन फाउंडेशन रेंज आहे. इथे मी डॉट डॉट करून पूर्ण चेहऱ्यावरती फाउंडेशन लावून घेणार आहे. हे foundation medium to high coverage देते. अशा प्रकारचे फाउंडेशन लग्नासाठी खूप छान असतात. यानंतर ओल्या ब्युटी ब्लेंडरने टॅप टॅप करून छान पसरवून घ्यायचे आहे हे फाउंडेशन. तुम्ही पाहू शकता, अगदी हलक्या हाताने मी हे टॅप टॅप करून छान असे स्प्रेड करून घेते. हे फाउंडेशन तुम्ही बोटांच्या मदतीने सुद्धा छान लावू शकता. खूप छान फाउंडेशन आहे हे. चेहऱ्यासोबतच तुमच्या मानेला आणि कानालाही लावायला अजिबात विसरू नका. यानंतर हा बेस सेट करण्यासाठी लॅक्मे ॲब्सोल्यूटचा कॉम्पॅक्ट मी इथे वापरणार आहे. तुम्हाला आवश्यक असेल तिथेच कॉम्पॅक्ट वापरावा, कारण हिवाळ्यात त्वचा ही आपली कोरडी दिसत असते. तुमच्याकडे असेल तो कॉम्पॅक्ट किंवा लूज पावडर तुम्ही वापरू शकता. यानंतर आपण ॲब्रोजकडे वळणार आहोत. ॲब्रोज म्हणजेच भुवयांना पेन्सिलने छान असे भरून घ्यायचे आहे. जिथे जिथे रिकामी जागा असते तिथे पेन्सिलने जागा छान भरायच्या असतात. यामुळे आपले ॲब्रोज फार सुंदर दिसायला लागतात. आज मी हलकासा आयशॅडो पण लावणार आहे, म्हणून त्यासाठी मी इथे वापरत आहे हा स्विस ब्युटीचा चिक्स अँड आईज पॅलेट. त्यातला हा लाईट पीच कलर मी सुरुवातीला डोळ्यावर लावणार व छान पसरवून घेणार, म्हणजेच ब्लेंड करून घेणार आहे, जेणेकरून ते पाहायला एकसारखं आणि छान असं दिसेल. अशाच पद्धतीने सेम कलर मी माझ्या दुसऱ्या डोळ्यावरती पण लावून घेते. यावरती सेम पॅलेटमधून मी हा शिमरी कलर घेऊन लावून घेणार आहे.
शिमरी कलर म्हणजेच चमकणारा कलर असतो, यामुळे आपले डोळे फार सुंदर दिसायला लागतात. अशाच पद्धतीने मी माझ्या दुसऱ्या डोळ्यांवरती पण शिमरी कलर लावून घेईल. आयशॅडो लावून झाल्यानंतर आपण आयलायनर लावणार आहोत. हा आहे मेबलिनचा आयलायनर. इथे तुम्ही पाहू शकता मी आयलायनर कशी लावतीये. जर तुम्हाला आयलायनर लावता येत नसेल तर तुम्ही नेहमी लक्षात ठेवा की आयलायनर हा एकदा डायरेक्टली लावण्यापेक्षा तुम्ही डोळ्यांच्या शेवटाकडून छोटे छोटे भाग जर तुम्ही लावलात तर हा आयलायनर खूप सुंदर लागतो. तुम्हाला हवा तसा बारीक किंवा जाडसर तुम्हाला लावता येतो. दोन्ही डोळ्यांना आयलायनर लावून झाल्यावर काजळ लावून घेणार आहोत. त्यासाठी मी हे प्लम नेचर स्टुडिओचं जेल काजळ वापरत आहे. हे काजळ फार छान व जास्त वेळ टिकणारं काजळ आहे. दोन्ही डोळ्यांना काजळ लावून झाल्यानंतर मस्कारा लावायचा आहे. इथे मी हा ब्ल्यू हेवनचा मस्कारा वापरणार आहे. हा मस्कारा खूप छान आणि परवडणारा पण आहे. मस्कारा लावल्याने डोळ्याच्या पापण्या अधिक दाट आणि जाडसर दिसायला लागतात, त्यामुळे आपले डोळे अधिक सुंदर दिसू लागतात. मस्कारा लावून झाल्यानंतर ब्लशर लावणार आहे आणि त्यासाठी मी वापरणार आहे ही लाल कलरची लिपस्टिक. जर तुमच्याकडे ब्लशर नसेल तर तुम्ही अशीच लाल कलरची किंवा पिंक कलरची लिपस्टिक तुम्ही ॲज अ ब्लशर वापरू शकता. तुम्ही पाहू शकता मी एक लिपस्टिकने ब्लशर कसं लावत आहे आणि हाताच्याच मदतीने ते छान असे पसरून घ्यायचे आहे. यानंतर लिपस्टिकसाठी मी तीच लिपस्टिक वापरणार आहे. ही आहे शुगरची झिरो वन स्कारलेट ओहारा. खूप सुंदर असा रेड कलर आहे या लिपस्टिकचा आणि लग्नामध्ये वगैरे असे डार्क कलरची लिपस्टिक फार सुंदर दिसतात. लिपस्टिक लावून झाल्यावरती मी लावणार आहे हायलायटर. सेम पॅलेटमधनं मी हा हायलायटर शेड घेणार आणि आपल्या चेहऱ्यावरती जे उंच भाग असतात तिथे तिथे हा हायलायटर लावायचा असतो. तुम्ही पाहू शकता मी कुठे कुठे हे लावत आहे. यामुळे चेहरा फार सुंदर आणि ग्लॉसी दिसतो, म्हणजेच छान चमकतो आपला चेहरा. आता इथे माझा मेकअप करून झालाय. भेटेल तुम्हाला माझ्या फायनल लुकसोबत.
हा आहे माझा फायनल लुक. ही सुंदर साडी मी नेसली आहे, त्यासोबतच ही मॅचिंग ज्वेलरी पण मी घातली आहे. तुम्हाला माझा हा मेकअप लुक कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. आणि ही जी बिंदी आहे ती कशी दिसते तेही मला नक्की सांगा. आणि माझा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर अवश्य करा. माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.